उद्धव साहेबांनी सभा घेतली म्हणून माझी मतं वाढली असं उदय सामंत यांनी म्हटलं. ते काय ब्रह्मदेव लागून गेलेत काय, असा सवाल शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी उपस्थित केलाय. बाळ माने माझे साडू आहेत, परंतु आपण साडू म्हणून नव्हे तर पक्षाचा उमेदवार म्हणून प्रचाराला आलो असल्याचंही जाधव यांनी म्हटलंय.
असं आहे की मी जेव्हा रणांगणात उतरतो तेव्हा माझ्या विरोधात कोण उभा राहतो, तो साडू आहे, तो भाऊ आहे, तो मेवणा आहे की मित्र आहे हे बघत नाही, तो माझा प्रतिस्पर्धी मी समजतो. पण तो ज्या वेळेला माझ्या बाजूने उभा राहतो तो केवळ माझा नातेवाईक आहे म्हणून मी त्याच्या पाठीशी उभा राहत नाही, तर तो माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, माझ्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून मी त्याच्या पाठीमागे उभा राहतो. मी परवा राधापूरला राजन साळवींच्या मतदारसंघात जाऊन प्रचार करून आलो. आज बाळ मानेंच्या मतदारसंघामध्ये प्रचार करतोय. काल संगमेश्वर चिपळूणमध्ये होतो. उद्या संजय कदम जे दापोली खेडमधून मतदारसंघात लढवत आहेत निवडणूक, त्यांच्या मतदारसंघात प्रचारला जाणार आहे. आणि म्हणून इथं बाळ माने साडू तर आहेत आहेतच, पण साडू म्हणून मी आलो नाही आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत म्हणून मी आलो. <laughs> असं आहे ना, उद्धव उदय सामंतांनी फक्त टोमण्यानंच बोलावं, कुचकट बोलावं. तुम्ही काय ब्रह्मदेव लागून गेलात का? भास्कर जाधवांबद्दल उदय सामंत बोलले हा विषय नाही मी कधी ऐकला, पण ते परवा म्हणाले की उद्धव साहेबांनी सभा घेतली, माझी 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 पंधरा हजार मतं वाढली. तुम्ही उद्धव साहेबांची बरोबरी करू शकता? फार डोक्यात हवा गेली उद्धव साहेब आमच्या उदय सामंतांच्या, हे त्याचं प्रतीक आहे. निशाणा साधण्यापेक्षा मी सांगितलं की केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करून E D, C B I, C B I, N I A, income tax अशा अनेक यंत्रणांचा वापर करून या लोकांनी आपली सरकार बनवली आणि म्हणून महाराष्ट्रातलं यांचं आता विद्यमान सरकार जाणार हे यांना कळून चुकलं आणि म्हणून त्यांनी उद्धव साहेबांना त्रास देण्याकरता म्हणून उद्धव साहेबांच्या बॅगा दोन दिवस तपासल्या, यवतमाळला तपासल्या, लातूरला तपासल्या. मला नक्की अशी माहिती मिळाली की उद्धव साहेबांच्या बॅगेमध्ये त्यांची औषधं, कपडे याच्यापेक्षा काही मिळालं नाही, पण साडेबारा तेरा कोटी जनतेचं मन हे मात्र उद्धव साहेबांच्याच पाठीमागं आहे हे त्यांना कळल्यामुळे ते हादरलेले आहे. मला आनंद वाटतो. एकनाथ शिंदेंची पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची सभा माझ्याकडे होणार आहे. मी वाट बघतोय कधी सभा घेतायत ते, म्हणून मी निश्चिंतपणे बाहेर फिरत असतो. माझ्या मतदारसंघात येऊन हे सभा घेतात, पण सुदैव आहे माझं, मला गर्व नाही, मला अभिमान नाही, पण एकाची हिंमत माझ्याबद्दल भ्रष्टाचाराचा एक आरोप करण्याची होत नाही.
एकाही विरोधी पक्षाच्या नेत्याची माझ्या चारित्र्यावर शिंतोडा उडवण्याची हिंमत होत नाही. एकाही नेता मी माझ्या मतदारसंघामध्ये काम केलं नाही असं म्हणू शकत नाही. लोकशाही म्हणून ते सभा जरूर घेतील, त्यांनी घ्याव्यात, पण एक प्रकारे ते माझ्या मतदारसंघामध्ये येतात आणि माझ्याबद्दल एकही बरं वाईट शब्द बोलत नाही, हेच खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय जीवनामधलं माझं कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे. धन्यवाद.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.